याच्या आधी पण कांदे राहत होते, परंतु मला सडगाणीच्या कारणामुळे असतो मला ते कांदे दोन महिने ते फार तर फार तीन महिन्यापर्यंतच कांदे ठेवावे लागत होते. लगेच कांदे खराब झाल्यामुळे विकावं लागत होते. आता ती परिस्थिती माझी नाही आहे. मी सुरुवातीला रासायनिक खताचा वापर करायचो. मी लासलगावरून आमच्या कृषी सेवा केंद्रामधून खादी आणायचो.
बरोबर.
तर तर त्या टायमाला आमची लागण ही एक डिसेंबरला लागण व्हायची किंवा नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगला आमची लागण व्हायची. कांदेची लागण आमची एक जानेवारीला झाली, म्हणजे कांदेच लेट झाले.
हो हो.
प्लस कांद्याचं टेम्परेचर पण होतं, भरपूर हे होतं, टेम्परेचर झालं आणि पाऊस तर मेपासूनच सुरुवात झाली, तो भरपूर प्रमाणात पाऊस झाला.
फेब्रुवारीमध्ये खूप प्रमाणात टेम्परेचर होतं. हां, म्हणजे कधी न होत होता, आता मे मध्ये खूप प्रमाणात पाऊस झाला महिनाभर. हां.
म्हणजे आजही पण आमचे वावर अजून हेच नाही, आमचे पीकच नाही चालू वर्षी इतका पाऊस झाला.
हम्म.
फरक म्हणजे खूप मोठा फरक आहे, कारण की आज रासायनिकची गोणी जर घ्यायला गेलं तर अठराशे रुपयाला गोणी,
म्हणजे तीन गोण्यांच्या किमतीत सहा गोण्या पडतात.
सहा गोण्या सहा गोण्या पडतात. आणि मेन म्हणजे रासायनिक मुक्त शेती, असा डायरेक्ट खराब माल निघाला नाही, डागी डुगी जो म्हणतो त्या प्रमाणात माल निघाला, माल टणक आहे.
हम्म. हो, डायरेक्ट खराब नाही. हां, हा एका कांदामुळे एखादी कांदा सडू शकतो.
ही काळपट काळपट जमीन आहे आमची, म्हणजे आपण म्हणतो ना चिकट मातीचे चाटा जमीन आहे,
हां. चिकट मातीची जमीन आहे आणि पाण्याची प्रत कशी आहे तुमची? पाणी अं, मोचळ आहे का गोड पाणी?
पाणी मोचळ पाणी इथं आम्हाला, म्हणजे तिथं जमिनीमध्ये तुम्ही तीन फूट आणि पाच फुटावर आम्हाला मोचळ पाण्याची. आजही माझी जवळपास सव्वीस ते सत्तावीस ट्रॅक्टर कांदे आजही आहे. याच्या आधी पण कांदे राहत होते, परंतु मला सडगाणीच्या कारणामुळे असतो मला ते कांदे दोन महिने ते फार तर फार तीन महिन्यापर्यंतच कांदे ठेवावे लागत होते. लगेच कांदे खराब झाल्यामुळे विकावं लागत होते. आता ती परिस्थिती माझी नाही आहे. आज माझे कांदे आजही पहा तुम्ही, आजही सव्वीस ते सत्तावीस ट्रॅक्टर कांदे माझी शिल्लक आहे.
तर शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद धन्यवाद.